नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी मराठी यामधील कविता नववी विद्या प्रशंसा याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, खालील आकृत्या पूर्ण करा. विद्येमुळे व्यक्तीला प्राप्त होणाऱ्या गोष्टी: श्रेष्ठत्व, मनोरथ पूर्ण होते, गुरुप्रमाणे उपदेश मिळतो आणि सदैव कल्याणकारी. दुसरं आहे, कवीच्या मते विद्येची वैशिष्ट्य: अद्भुत गुण असलेले धन आहे आणि हित करणारा माणसाचा मित्र. तुलना करा. यामध्ये आपल्याला धन आणि विद्या यामध्ये तुलना करायची आहे. धन देऊन कमी होते, विद्या देऊन कमी होत नाही. धन वापरल्यावर संपून जाते, विद्या वापरल्यावर संपत नाही. धन धन कमी होत जाते, विद्या वाढत जाते. प्रश्न तिसरा आहे, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा आणि याचंही उत्तर तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न चौथा आहे, विद्या हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. माणसाला विचाराने श्रीमंत करणारा सर्वात मोठा अलंकार कोणता? अशा प्रकारे प्रश्न तयार करायचा आहे. आणि प्रश्न पाचवा आहे, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. यामध्ये कवीने वर्णन केलेले विद्येचे महत्त्व याचं उत्तर सविस्तर दिलेलं आहे. सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेली आहे, ती वाचून व्यवस्थित लिहून घ्या. असेच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.